सुरुवातीला तुम्हाला खरं तर उत्सुकता लागली असेल की माझ्या शेजारी ही खुर्ची रिकामी काय करते, तर ही रिकामी खुर्ची आहे आपल्या चर्चेतल्या एका पाहुण्यांसाठी. आपण या चर्चेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक प्रवक्त्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र या विषयावर कुणीही बोलायला तयार नाहीये, कारण हा विषय आहे पुण्यातल्या मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणाचा. या प्रकरणात काल मोठी कारवाई झाली आहे, ती म्हणजे शीतल तेजवानी यांची अटक. या अटकेतल्या शीतल तेजवानींची मगरुरी हा एक चर्चेचा वेगळा विषय आहे, मात्र या प्रकरणात पुढील कारवाई कधी होणार हा प्रश्न कायम आहे. कारण यातला दुसरा आरोपी आणि अमेडिया कंपनीचा भागधारक दिग्विजय पाटील हे सध्या कुठे आहेत, त्यांच्यावर काय कारवाई होतीये, ते जय पवार यांच्या लग्नासाठी बहरीनला गेले आहेत का, एवढा गंभीर गुन्हा असताना त्यांना देशाबाहेर जायची परवानगी कशी मिळाली, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या प्रकरणामधलं आणखीन एक मोठं नाव ते म्हणजे parth pawar यांचं. parth pawar यांच्यावरती काय कारवाई होते, parth pawar हे नामानिराळे या प्रकरणामध्ये राहत आहेत का, ते त्यांच्यावरती कुठलाही दोष का, त्यांच्याकडे का बोट दाखवलं जात नाहीये, नव्याण्णव टक्के ते भागधारक आहेत, ते या सगळ्यामध्ये नामानिराळे कसे, parth pawar असताना दिग्विजय पाटील सायनिंग अथॉरिटी कसे, दिग्विजय पाटलांवर गुन्हा, मग parth pawar यांच्यावर गुन्हा का नाही, इकडे शीतल तेजवानी अटकेत आणि parth pawar दिग्विजय पाटील बहरीनला, असं चित्र का दिसतंय, नेमकं काय घडतंय, काय पडद्यामागे कोण कोणी सूत्र यामध्ये ओढतंय का, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि या संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपाचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण. आज भाजपाला आपण या चर्चेत घेतलाय कारण आरोप होत आहेत सत्ताधारी भाजपावर सुद्धा, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, सरकार त्यांचं आहे आणि ज्या सरकारच्या जमिनीवरती हा घोटाळ्याचा प्रयत्न झाला असा आरोप होतोय त्यामुळे त्यांच्याकडेही बोट दाखवलं जाते, त्यामुळे भाजपाला आपण निमंत्रित केलेलं आहे. दुसरी माझ्या शेजारची ही रिकामी खुर्ची आहे ती राष्ट्रवादी काँग्रेससाठी आहे. आम्ही प्रयत्न केले अगदी शेवटपर्यंत या चर्चेत कुणीतरी त्यांच्याकडून उत्तर द्यायला येईल, पण अजूनही आलेलं नाहीये. अजूनही त्यांच्यासाठी ओपन निमंत्रण आहे, खुलं निमंत्रण आहे की तुम्ही गुगल मीटवरनं या किंवा झूमवरनं या किंवा थेट आमच्या स्टुडिओमध्ये या. शेवटपर्यंत या चर्चेमध्ये ही खुर्ची तुमच्यासाठी असणार आहे. बघूया तुम्ही उत्तर देण्यासाठी जनतेला सामोरे जाताय का. आणि या चर्चेमधले आपल्या तिसऱ्या सहकारी असणार आहेत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, ज्यांनी अनेक प्रश्न या संपूर्ण प्रकरणामध्ये उपस्थित केलेले आहेत. मी सुरुवातीला अंजलीताईंकडे येईन. अंजलीताई, आत्ता सध्या हे एकूण प्रकरण आणि त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे बोट दाखवलं जातंय या सगळ्यावरनं तुमची पहिली प्रतिक्रिया.
नम्रता, आज ही जी खुर्ची तू म्हणालीस की ती खुर्चीवर कोणी यायला तयार नाही, अशीच काहीशी परिस्थिती की दोन हजार अकरा बारा मध्ये जेव्हा मी सिंचन घोटाळा उघडकीस आणला होता तेव्हा सुद्धा राष्ट्रवादीकडनं कोणीच यायचं नाही चर्चेला, कारण त्यांना माहिती होतं की it is an open and shut thing.
हम्म
तर आत्ताच्या घटकेला म्हणजे त्यांना जिथे तिथे डिफेंड करणारे त्यांचे ते दोन आहेत, राम आणि श्याम सूरज चव्हाण आणि अमोल मिटकरी, ते सुद्धा आज आले नाही ते बघून आश्चर्यच वाटतंय, कारण ते जिथे तिथे येतात तीच तीच बडबड करतात.
हम्म
पण आज खरं तर त्यांना त्यांनाही द्यायला उत्तरच उरलेलं नाहीये. इतकी ओपन अँड शट केस ही देखील आहे. तर आताच्या घटकेला लोकांना हा विषय काय अर्ध्यांना माहिती असेल, अर्ध्यांना माहित नसेल, म्हणून आपण पटकन त्यांना सांगूया की पुण्यामध्ये एक चाळीस एकर जमीन आहे.
हम्म.
ती एक गायकवाड कुटुंबाला कोणी एकेकाळी म्हणजे अठराशे बत्तीस मध्ये ब्रिटिश सरकारने ती वतन म्हणून दिली होती.
हम्म.
ती कसायची आणि ते त्यांचं पोट भरायचे. कालांतराने म्हणजे माझे मी त्यांची ती सनद बघितली एकोणीसशे बत्तीस मधली, त्यानंतर एकोणीसशे तीस मधला त्यांचं सातबाऱ्यावरचं नाव बघितलं.
हम्म.
आता झालं काय, एकोणीसशे पंचावन्न मध्ये वतन कायदा जो आहे तो अबॉलिश झाला आणि याला ज्याला आपण खालसा करणं म्हणतो, म्हणजे ती जमीन का तर ती मालकी हक्काने त्या लोकांकडे द्यायची किंवा जर त्यांनी कर भरायची असमर्थता दाखवली तर ती सरकारकडे परत जाईल.
हो. हो.
तर एकोणीसशे पंचावन्न मध्ये या लोकांकडे पैसे नव्हते, त्यांना ते पैसे भरता आले नाहीत, म्हणून ती खालसा होऊन ही सगळी जमीन सरकारकडे गेली.
हम्म. हम्म. बर.
सरकारकडे एकोणीसशे पंचावन्न पासून ताबा होता आणि जवळजवळ अडुसष्ट वर्ष गेले, अडुसष्ट वर्ष अगदी दोन हजार अडतीस पर्यंत ही जमीन सरकारने मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंटच्या बोटॅनिकल सर्वेला दिली आणि दिली ती त्यांना लीजवर दिली.
हम्म. हम्म. हम्म.
आता कशासाठी, तर तिथे झाडांवर रिसर्च करायला, अमुक तमुक करायला दिली.
हम्म.
आता ही कुठच्याही प्रकारे ना विकता येणार होती, ना कोणी त्याच्यात व्यवहार करू शकणार होतं.
हो.
<clears throat> आणि नम्रता, मुख्य म्हणजे अशा जमिनी सहजासहजी जर आपण असं शोधलं तरी त्या मिळत नाहीत सिस्टमवर.
खरंय.
तर जोपर्यंत एखादा महसूल विभागाचा अधिकारी ते अनलॉक करून उघडत नाही तोपर्यंत ती जमीन दिसत सुद्धा नाही.
हम्म. खरं.
पण असं असताना ती जमीन काही लोक जी असतात अशी शीतल तेजवानींसारखी, जी अशाच जमिनींचे व्यवहार करतात, त्या अशा जमिनी बरोबर शोधतात आणि त्याच्या जाऊन त्या लोकांबरोबर पॉवर ऑफ अटर्नी करतात.
हम्म.
अशाच पॉवर ऑफ अटर्नी या शीतल तेजवानींनी दोन हजार सहा मध्ये या गायकवाड कुटुंबाबरोबर दोनशे बहात्तर लोकांबरोबर त्यांनी त्या केल्या होत्या.
हम्म.
एटी नाईन पॉवर ऑफ अटर्नीज होत्या, ज्याच्यातल्या काही रजिस्टर्ड काही अनरजिस्टर्ड होत्या.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
हा त्याचा बॅकग्राऊंड. आता झालं काय, शीतल तेजवानीला कदाचित अमेडियामधले दोन्ही पार्टनर भेटले, एक पार्टनर भेटला, कोण भेटलं, दिग्विजय भेटला का पार्थ भेटला, हे शीतल सांगू शकते.
हम्म.
शीतल तेजवानींनी अगदी डिसेंबर महिन्यात कलेक्टरांना एक मिसगाईड करणारं पत्र लिहिलं.
हम्म.
तीस डिसेंबरला ती पत्र लिहिलं की आम्ही हा जो नजराणा आहे गायकवाड कुटुंबांनी भरलेला आहे आणि साडे अकरा हजार रुपये जे आहेत ते आम्ही जमा केलेले आहेत, आता आम्हाला ती जमीन रिग्रांट करावी.
हम्म.
तर असा जे पत्र तिने लिहिलं पण त्याच्या पुढे काही केलं नाही. एकीकडे Amedia enterprises L L P नावाची कंपनी जी कुठेही काहीही बिझनेस करत नव्हती, कारण दोन हजार वीस मध्ये स्थापन झाली.
हम्म. हो.
त्यानंतर मी त्याचे पाच वर्षाचे सगळे बॅलन्स शीट बघितले, शून्य. त्याच्यात ना कुठला रेव्हेन्यू होता, ना गुड्स ट्रेडेड होते, कुठलाही सेल्स इन्कम होता, काहीच नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणजे शेल कंपनी असणारी ही जी अमेडिया एंटरप्राइजेस होते, ज्याच्या टोटल बॅलन्स शीटवर एक लाख रुपये पार्टनर्स कॉन्ट्रीब्युशन आणि एक लाख सत्तावन्न हजार रुपये त्याच्यात आणलेले पैसे, असे दोन लाख सत्तावन्न हजार फक्त बॅलन्स शीटवर दिसतात.
बर. बर. हम्म.
ही कंपनी आधी जाऊन उद्यम रजिस्ट्रेशन करते, म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं रजिस्ट्रेशन आहे की ज्याच्यात मायक्रो, मीडियम आणि स्मॉल, ज्याला एम एस एम ई आपण म्हणतो, ते M S M E registration करते.
बर. हो. हम्म. हो. होय.
त्यानंतर ते एक, आता हे हा मुद्दा फार इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
ते काय करतात की मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्रीजचं डी I C म्हणून एक सेंटर आहे जे प्रत्येक जिल्ह्यात असतं की, आणि ह्यांचं काम काय असतं की आपल्या जिल्ह्यात जिथे जिथे नवीन नवीन डेटा सेंटर उघडतायत त्यांचा त्यांचा रजिस्ट्रेशन करणं.
हम्म. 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 बर. हां. हां.
कशासाठी की सॉफ्टवेअरमध्ये आपण किती एम्प्लॉयमेंट जनरेट करतोय त्यासाठी फक्त एक हिशोब असावा म्हणून एक रजिस्ट्रेशन असतं.
हम्म.
तर ही अमेडिया कंपनी एक रेझोल्युशन पास करते की आता आपण I T related बिझनेसमध्ये जाणार, एक डेटा सेंटर काढणार.
बर. हम्म. हम्म. म्हणजे म्हणजे थोडक्यात अंजलीताई तुम्ही असं सांगायचा प्रयत्न करता की याच्यामध्ये अमेडिया कंपनी आणि त्याचे दोन्ही पार्टनर्स दिग्विजय आणि पार्थ हे दोघंही तितकेच जबाबदार आहेत, बोट फक्त दिग्विजय यांच्याकडे दाखवलं जात आहे.
हा, एक्झॅक्टली. आणि ते कसे आहेत एक्झॅक्टली म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, मी मी पुन्हा येते आपल्याकडे, मी पुन्हा येते.
हा.
अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसला आवाहन आहे की तुमचं हे जे मौन आहे त्या मौनाची भाषांतर तुमच्या सोयीची झाली नाही तर माध्यमं चुकीचा अर्थ लावतात, म्हणून आमच्यावर आरोप करू नका. चर्चेला तुम्हाला खुलं निमंत्रण आहे. अजित चव्हाणजी, मी तुमच्याकडे येते. या सगळ्या प्रकरणामध्ये एक अंजलीताईंसह विरोधकांनी सुद्धा मागणी केलेली होती की अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि मगच ही चौकशी झाली पाहिजे, मात्र तसं काही सरकारमध्ये होताना दिसत नाहीये.
याच्या संदर्भामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंडळींना प्रतिक्रिया विचारली तर ती अधिक सोयीस्कर राहील नम्रताजी असं मला वाटतं. पण एकूण हे जे सगळं प्रकरण आहे या प्रकरणाची माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय गंभीरपणे दखल घेतलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा इतर मंडळी असतील, पत्रकार असतील, त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना अत्यंत सक्षमपणे उत्तरं दिलेली आहेत आणि या सगळ्याकरता एक कमिटी स्थापन केलेली, जो एक संविधानिक मार्ग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशा सगळ्या कथित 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 गैरव्यवहाराकरता आपण ज्येष्ठ अधिकाऱ्यांची एक समिती गठीत केलेली आहे आणि काल या संपूर्ण प्रकरणामधल्या प्रमुख संशयितांपैकी एक शीतल तेजवानीला अटक झालेली आहे.
खारगे समिती म्हणताय तुम्ही. हम्म. हम्म.
गृह विभाग या विषयामध्ये आपली कारवाई करतोय.
हम्म. पण म्हणजे खारगे समिती तुम्ही जो उल्लेख केला त्या खारगे समितीचा अहवाल अजून आलेला नाहीये. त्यांना आता पहिली मुदतवाढ मिळाली, आणखी किती मुदतवाढ मिळतील माहिती नाही. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये दुसरा ज्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे ते दिग्विजय पाटील, ते देशात आहेत का, की ते जय पवारांच्या लग्नासाठी बहरीनला गेले आहेत? तुम्ही म्हणताय मुख्यमंत्र्यांनी, या राज्याच्या गृहमंत्र्यांनी हे प्रकरण जर अतिशय गांभीर्याने घेतलेलं असेल, आणि ते घेतलंच पाहिजे त्यांनी, कारण हे हाय प्रोफाईल सुद्धा आहे आणि सरकारच्या काही शे कोटींच्या जमिनीचा इथे प्रश्न आहे, तर या प्रकरणामध्ये जर या प्रकरणातले एक आरोपी परदेशात गेलेत का, हा प्रश्न विचारायची वेळ का येते?
या विषयामध्ये
अजित चव्हाणजी.
कारण ते परवानगी घेऊन गेले असतील तपास यंत्रणांची. या विषयामध्ये चौकशी करता परवाला
हम्म
दिग्विजय अमरसिंह पाटील हे पुणे पोलिसांच्या समोर हजर राहिले.
हम्म
पुणे पोलिसांना त्यांनी चौकशीमध्ये सहकार्य केलं अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आहे.
हम्म बर.
आणि ते परदेशात गेलेत का, त्यांना त्याच्या संदर्भामध्ये परवानगी कोणी दिली, निश्चितपणे ते पोलिसांच्या समोर चौकशीला हजर राहिले आणि त्यानंतर पोलीस परवानगी घेऊनच ते परदेशामध्ये काही कौटुंबिक कार्यक्रमाकरता गेले असतील असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म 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 हम्म
परंतु परदेशात गेले तर त्यांच्याकडे अधिकृत पासपोर्ट असणार, परवानगी असणार आणि व्हिसा काढून ते गेले असतील.
हम्म बर.
पण ज्या ज्या विषयामध्ये त्यांच्यावरती आरोप आहेत त्याच्याकरता त्याच्या चौकशी करता ते पुणे पोलिसांच्या समोर हजर राहिले, चौकशीमध्ये सहकार्य केलं अशी प्राथमिक माहिती माझ्याकडे आहे.
हम्म हम्म बर बर अंजलीताई.
नम्रता, मला अजित चव्हाणांना हा प्रश्न विचारायचा आहे की ज्या व्यक्तींनी आत्ताच्या घटकेला अठराशे कोटीची जमीन लाटल्याचे क्रिमिनल चार्जेस त्याच्यावर आहेत, अशा व्यक्तीला देशाबाहेर जाऊ देणं, आणि हा कोण आहे की याला जर अटक झाली तर उपमुख्यमंत्री पदाच्या जे आता उपमुख्यमंत्रींच्या मुलावर सुद्धा एफ आय आर होईल आणि त्याला सुद्धा अटक होऊ शकेल, अशा व्यक्तीला बाहेर जाऊन देणं कितपत योग्य आहे? हा जर परत बाहेर येऊन परत आलाच नाही तर पुढे करायचं काय? ह्याची चोरी ही जी आता जो पूर्ण डल्ला मारला गेलाय सरकारी जमिनीवर, त्याची पूर्ण जी चौकशी आहे ती अशी थांबून जाणार आहे का? कारण मला आता आणि दुसरा प्रश्न विचारायचा आहे की जे तू त्यांना विचारलंस की एकतर हे म्हणतात की मुख्यमंत्री अतिशय गंभीर आहेत, ते इतके गंभीर आहेत की पाच नोव्हेंबरला उघड केलेला हा पूर्ण घोटाळा आज चार डिसेंबरला एक महिना झाला, एफ आय आर मध्ये मुख्य आरोपीचं नाव म्हणजे अमेडिया एंटरप्राइजेस आणि पार्थ पवारचं नाव आजपर्यंत घालण्याची हिंमत झाली नाही. असंच काहीसं सिंचन घोटाळ्यात अजित पवारांचं नाव आलं नव्हतं, इथे पार्थ पवारांचं नाव आलं नाहीये. दुसरं म्हणजे चौकशीसाठी बोलवलं गेलं, समन्सवर समन पाठवून ना शीतल येते ना दिग्विजय येत आहेत, चुपचापपणे दोन तारखेला त्यांची ईओडब्ल्यूनी चौकशी केली तर ती अशी चुपचाप म्हणजे खुली चौकशी का नाही करता येते?
हम्म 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 हम्म.
काय मिळालं काय नाही? लोकांची जमीन आहे, सरकारची म्हणजे लोकशाहीत लोकांची जमीन आहे, ती चुपचापपणे करण्याची गरज काय आहे? का सगळं उघड सांगता येत नाही लोकांना?
हम्म. हम्म.
गपचूपपणे त्यांची चौकशी करून ते बहरीनला पसार झाले, येतील की नाही माहित नाही, आणि पुढे या प्रकरणाचं काय होणार आहे माहित नाही, कारण खारगे समितीला पण आता एक्सटेन्शन मिळालेलं आहे.
हम्म. बर. हम्म. अजित चव्हाणांना काही मुद्दा मांडायचा आहे?
<laughs> नाही ताई, एखाद्या विषयामध्ये आरोप आपण करतो आहोत म्हणजे त्याच्यामध्ये कायद्यानुसारच चौकशी होईल किंवा जे लॉ प्रोव्हिजन्स आहेत त्यानुसार तपास होईल. आणि मला असं वाटतं की या विषयामध्ये चौकशीला आलेल्या आणि त्याच्यामध्ये आरोपात तथ्य असलेल्या एक शीतल तेजवानीला तातडीनं पोलिसांनी अटक केली. कुठलीही चौकशी कुठलीही चौकशी कुठलीही चौकशी ताई अशी कशी जाहीर करता येईल ती कुठल्या कायद्यानं?
तातडीने एक महिन्यानी.
गुपचूप चौकशी असं कसं म्हणता येईल? त्यांना नोटीस दिली, ती पब्लिक डोमेनमध्ये आहे आणि त्यांना चौकशी करता बोलवलं, त्यांना काही गप्पा मारायला पोलिसांनी बोलवलं नव्हतं.
अहो दादा, दादा ऐका ना,
काही कागदपत्र मागितली, कसून चौकशी केली, काही तास ही चौकशी चालली. गुपचूप चौकशी असं कसं म्हणता येईल? आणि याच्यामध्ये नम्रताजी, गृह विभाग कारवाई करतोय, याच्यामधल्या एका आरोपीला अटक केली आहे, तिला कोठडी मिळाली आहे, तिच्याकडनं आणखी पुढे या सगळ्याचा तपास केला जाईल.
हम्म. बर. बर. ठीक आहे.
आणि यामध्ये जमीन लाटली गेलेली नाही, ती वाचवली आहे.
ती आमच्यासारख्यांनी लढून वाचवली आहे.
बर, अंजली ताई, अंजली ताई, एक तर पहिली गोष्ट म्हणजे हे स्टेटमेंट की जमीन लाटली गेलेली नाहीये, ती वाचवली, आणि दुसरी गोष्ट यातनं महसूल विभागाला क्लीन चिट कशी देता येईल?
<laughs>
महसूल विभाग नामानिराळाच आहे या सगळ्यामध्ये.
मी परत परत
नम्रताजी, क्लीन चिट दिलीच नाही ना आपण. त्याच्यामध्ये जो अधिकारी प्रथमदर्शनी सापडला त्याला तत्क्षणी निलंबित करण्यात आलं.
ठीक आहे, ठीक आहे अंजली ताई.
आपण जे जे प्रश्न उपस्थित करतायत त्या त्या विषयामध्ये त्या त्या विभागानं कारवाई केलेलीच आहे.
अजित भाऊ मला एक सांगा, एक मिनिट एक मिनिट, काय काय कारवाई झाली त्याच्यावर बघू ना आपण.
आता लगेचच लोकांना पकडून फासावरती लटकवा असं तर होणार नाही.
मी तुम्हाला काही काही मुद्दे मांडते, नाही नाही काही मुद्दे मांडते, मला काय कारवाई झाली सांगा, मला काय कारवाई झाली सांगा.
ज्या नियमानुसार चौकशी होईल.
आता ह्या मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंटनी सोळा जूनला कलेक्टरांना कळवलं की आमच्या इथे काही माणसं ताबा घ्यायला जबरदस्तीने आली.
हम्म.
जून पासून नोव्हेंबर पर्यंत कलेक्टरांनी काय केलं? त्यांना शोकॉज नोटीस तुम्ही पाठवलीत का तुमच्या महसूल विभागाने? त्यांनी एसडीओ ना लिहिलं, एसडीओ, तलाठी, तहसीलदार सगळ्यांना माहिती होतं की खरेदी खत झालेलं आहे, पण जून पासून नोव्हेंबर पर्यंत सगळ्यांनी चुप्पी साधली होती. माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे की कलेक्टरांना जेव्हा जून मध्ये कळलं होतं अठराशे कोटीची जमीन पुणे जिल्ह्यातली गेली आहे आणि पुण्याच्या पालकमंत्र्यांना माहित नाही, असं होऊ शकेल का?
आणि ज्या वेळेला खरेदी करणाऱ्यांमध्ये त्यांच्या मुलाचं नाव आहे.
पालकमंत्र्यांना कल्पना न देता एक्झॅक्टली. आणि त्यांना अशीच म्हणजे कलेक्टरांची हिंमत तरी होईल का की पालकमंत्र्यांना न कळवणं? मग अजित पवारांचा त्यांच्यात सहभाग होता का नव्हता? का ताबा घेण्याचे जे अधिकार होते ते त्यांनी जाऊन स्वतःहून केले, दादागिरी स्वतःहून केली, शक्य तरी आहे का? तुम्ही खरं खरं सांगा. आणि ही जी धुळफेक आहे ना की आणि मला हे डायलॉग माहिती होते की अधिवेशन येत आहे, आठ तारखेला अधिवेशन आहे, प्रश्न विचारणार आहे. प्रॉब्लेम असा आहे ना नम्रता, विरोधी पक्ष नाहीये. आत्ताच्या घटकेला अजित चव्हाण पण म्हणताना म्हणाले की काही लोक लढलेत, आम्ही कारवाई केली, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केली, विरोधी पक्षाचं नावच नाही घेतलं, कारण विरोधी पक्ष महाराष्ट्रात उरलेलाच नाही की काय असा प्रश्न पडतो. तर आत्ताच्या घटकेला ही डायलॉग पाठ झाले होते मला. आम्ही एफ आय आर केलं, आम्ही समिती स्थापन केली, आता त्या समितीला लीगल राईट्सच नाही आहेत काही ऍक्शन घेण्याचे, त्यांना फक्त अहवाल सबमिट करायचे राईट्स आहेत. बरं, परत ही समिती स्थापन केली, त्याला एक महिन्याची स्थगिती दिली. आता पुढे एफ आय आर मध्ये मुख्य आरोपींची नावं नाही, पण म्हटलं काय जाईल, एफ आय आर केलं, समिती केली, शीतल तेजवानीला अटक केली. आता आम्ही एवढं चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे आमच्याबद्दल तुम्ही काही बोलू नका, संपला विषय.
अजित चव्हाणजी, दुसरी गोष्ट महसूल विभागाचं, महसूल विभागात एकदा यामध्ये जी ड्युटी आहे, स्टॅम्प ड्युटी आहे, ती पाचशे रुपये असते.
उत्तर देतोय.
एकदा म्हटलं जातं एकवीस कोटीची बुडवली ती त्यांना भरावी लागेल आणि त्याच्यावरती आपल्या महसूल मंत्र्यांची विधानं कशा पद्धतीने आलेली आहेत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. का इथे शंका घ्यायला जागा का नसावी?
असली पाहिजे, प्रश्न उपस्थित केले पाहिजे, परंतु आपण जी यंत्रणा स्वीकारलेली आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अशाच पद्धतीनं आपण कारवाई करत असतो.
हम्म
एखादा काही वेगळा कायदा की ज्या कायद्यानं ताबडतोब पकडून फासावर लटकवता येत असेल तर त्याच्या संदर्भामध्ये अंजली त्यांनी मार्गदर्शन करावं किंवा प्रचलित कायद्यामध्ये आता त्या समितीला कारवाई करण्याचे अधिकार नाही आहेत. ताई, समिती कारण शोधत असते, का हे सगळं घडलं हे शोधत असते, त्याच्या संदर्भामधला सविस्तर अहवाल ती देत असते आणि त्या त्या यंत्रणा कारवाई करत असतात. आता याच्यामध्ये आपल्याला जर माहिती असेल की आपल्या देशामध्ये अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार इतर काही त्याच्यामध्ये गोष्टी घडल्या नाही तर त्याचं मार्गदर्शन आपण करा, तेही होईल. आणि मी एक सांगतो नम्रताजी आपल्याला की या विषयामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं त्याबरोबर हुकूम कारवाई शंभर टक्के होती आहे.
हम्म
या सगळ्यामध्ये शीतल तेजवानीला अटक केले. शीतल तेजवानीच्या कडून ज्या गोष्टी जप्त करतात तो तपासाचा भाग आहे, आपणही पत्रकार म्हणून त्याची त्याची माहिती घ्या.
इव्हिडन्स म्हणून ज्या काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस आणि बाकीच्या इतर गोष्टी ज्याच्यामध्ये आणखी काही डेटा दडलेला असू शकतो, अशा गोष्टींचा धांडोळा घेऊन त्याचा पंचनामा करून ते यंत्रणांनी ताब्यात घेतलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामधनं आणखी पुढं काय येईल? हे जे दिग्विजय पाटील आहेत, हे याच्यामध्ये गोष्ट लक्षात घ्या की यांनी निश खरेदी केली, तो स्टॅम्प ड्युटीचा विषय निश्चित हे गंभीर आहे ना, हे सरकारला गंभीर वाटलं म्हणून तर याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला, याच्यामध्ये अटक झाली, याच्यामध्ये तपास सुरू झाला, याच्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक समिती, खरगे समिती जिला म्हणतो, आणि ताई त्याला स्थगिती
हम्म.
एक मिनिट.
नाही दिली, त्याला
हम्म.
नाही नाही, एक्सटेन्शन, एक्सटेन्शन, मुदत वाढ दिली.
वाढ दिलेली, म्हणजे एक हा म्हणजे मी आपल्या लक्षात आणून देत होते की त्याला मुदतवाढ दिलेली आहे.
हम्म.
ती मुदतवाढ आपण कशासाठी देतो की त्या तपासामधनं काही तथ्य समोर येत असतील, त्याच्या संदर्भातली माहिती यंत्रणांना कळवली जात असेल आणि त्याच्यामध्ये कारवाई होते.
हम्म.
त्या कारवाईपोटी त्या तेजवानी बाईंना अटक झालेली आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये हा जो क्रिमिनल कट आखणाऱ्या ज्या कोण आहेत त्या या बाई आहेत की जी पूर्ण सगळी स्टोरी आपण सांगितली, आम्ही ती शांतपणे ऐकली, जी संबंध महाराष्ट्राला माहिती आहे की यांनी शासनाची जमीन लाटण्याच्या हेतून महारत्नाच्या वारस असणाऱ्या
बर. पण म्हणजे म्हणजे अजित चव्हाण, तुम्ही असं सुचवताय का की शीतल तेजवानीने हे सगळा घोळ घातलेला आहे आणि parth pawar आणि दिग्विजय पाटील हे त्यातले विक्टीम आहेत असं तुम्ही सुचवू पाहताय? एवढे बोळ्याने दूध प्यायलेले एका मोठ्या राजकारणाच्या मुलाला मुलाकडे तुम्ही असं बोट दाखवताय, एवढे बोळ्याने दूध प्यायलेले असतील का parth pawar?
मी नम्रताजी, याच्यामध्ये कोणाची बाजू घेण्याचा प्रश्नच नाहीये आणि आम्ही पार्थ पवारांची बाजू मांडण्याचा तर प्रश्नच नाहीये. त्यांच्या पक्षाचे लोक, त्यांचे सहकारी त्यांची बाजू मांडतील. आपण गृह विभागाशी संबंधित प्रश्न विचारले, सत्ताधारी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आपल्याला उत्तर देतोय.
ठीक आहे, बर, ठीक आहे,
आणि त्यामध्ये प्रथम दर्शनी जे दिसतंय,
नम्रता, एकच
बर बर अंजली ताई, हम्म
दो ऐकलं दोन मिनिटं ऐकलं पाहिजे ना
नाही, नाही.
हम्म हम्म
नम्रताजी, प्रथम दर्शनी जे दिसतंय त्याच्यामध्ये ही सगळी मंडळी शोधून त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी करून घेऊन त्या जमिनीला गिऱ्हाईक शोधणे, त्या ती त्या जमिनीच्या फाईल घेऊन वेगवेगळ्या लोकांकडे जाणे की आपण याच्यामध्ये
हम्म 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 ठीक आहे, आला मुद्दा
हा,
करू
लक्षात
नाही, नाही,
शकतो.
आला तुमचा.
आणि खालसा झालेल्या वेगवेगळ्या
अजित चव्हाण, तुमचा मुद्दा लक्षात आला. अंजलीताई, अंजलीताई, याच्यामध्ये
हा, एकच मिनिट,
जमिनी या नियमित करून घेता येतात कायदेशीर मार्गाने, हे पटवून सांगण्याचं काम तिनेच केलेलं आहे.
शीतल तेजवानी हा एस्केप रूट आहे का आणि या सगळ्यामध्ये प्लॅन करून बहारीन आणि ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यात का?
मला तरी असंच वाटतंय की बहारेन हे सगळं जे केलं गेलंय ते त्या दिग्विजयाला इकडून काढून टाकायचं आणि बहारेनला जाऊन बसवलं, त्याला अमुक कोटी देऊन तिथेच ठेवलं, आणखी परत हा विषय तो जर इथे आलाच नाही, चौकशी होऊच शकत नाही, म्हणून सगळे ते थांबवलं जाईल, अशी माझी भीती आहे जी मी आज व्यक्त केली आहे.
हम्म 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 हम्म
पण आता हे जे म्हणतायत की ती खारगे समिती बनवली आहे, काय आहे ती समिती?
हम्म
सहा पैकी पाच जण पुण्याची आहेत.
हम्म
पुण्याच्या पालकमंत्रींच्या मुलाची चौकशी हे पाच पुण्याचे अधिकारी करतील का, हा त्यातला कळीचा प्रश्न आहे.
हम्म. हो.
आणि सगळं जे केलं, जसं तुम्ही आता शीतल तेजवानीचा पाढा वाचून दाखवला तसा खोटा एल ओ I करणं, खोटं ऍडज्युडिकेशन करणं, खोटं सेल डीड केल्यानंतर ताबा घ्यायला तिथे जाणं, पोलिसांची मदत घेणं, हे शीतल तेजवानीने नाही केलं, हे पाचच्या मीडिया कंपनीने केलं.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांच्याबद्दल पण बोला तुम्ही आणि त्यांना लवकरात लवकर एफ I R मध्ये नाव घालून अटक करा.
हो. हम्म. अगदी. माझी वेळ खरं तर संपत आलेली आहे. ह्या विषयामध्ये अनेक बारीक कंगोरे आहेत ज्याचा पूर्ण अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि आता या चर्चेमध्ये जे अनेक मुद्दे निघाले की दिग्विजय पाटील यांच्या यांच्या बाबतीत पुढे काय, त्यांना परदेशात जायची परवानगी कशी मिळालेली आहे, की बहारींचा हा एस्केप रूट आहे आणि याच्यामधल्या शीतल तेजवानी ही स्केपगोट आहेत का, हे सगळे प्रश्न आम्ही उपस्थित केलेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसने याची उत्तरं देणं अपेक्षित होतं, पण ते कुठलीही उत्तरं द्यायला समोर येत नाहीयेत. त्यामुळे माध्यमं त्यांच्या सोयीने अर्थ लावतात असा आरोप करण्याची आता तरी त्यांना हक्क या ठिकाणी नैतिक अधिकार त्यांना नाहीयेत. आपण अपेक्षा करूया की त्यांच्याकडनं या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तोपर्यंत अंजली दमानिया, अजित चव्हाण या दोघांनी आपल्याला चर्चेसाठी वेळ दिला, आपल्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्यांचे खूप आभार. आजचा चर्चेचा धुरळा इथेच थांबतोय.